भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोने आज 16 जानेवारी 2025 रोजी स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट मिशन यशस्वीरित्या पूर्ण करून भारताला जागतिक पातळीवर नव्या उंचीवर नेलंय. इस्रोच्या या ऐतिहासिक यशामुळे भारत अमेरिका, रशिया आणि चीन नंतर अंतराळ डॉकिंगमध्ये प्रावीण्य मिळवणारा चौथा देश बनलाय. स्पॅडेक्स मिशनमुळे भारताच्या अंतराळ तंत्रज्ञानातील कर्तृत्वाचा आणखीन एक टप्पा पूर्ण झालाय, जो केवळ भारताच्या वैज्ञानिक प्रगतीसाठीच नव्हे तर जागतिक तंत्रज्ञानासाठीही महत्त्वाचा ठरलाय. अंतराळ विश्वात भारताची मान उंचविणाऱ्या या मिशनबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. इस्रोच्या स्पॅडेक्स मिशनचा मुख्य उद्देश अंतराळात दोन उपग्रहांना एकमेकांशी जोडणे आणि वेगळे करणे हा अत्यंत मिश्रित प्रक्रियेचे यशस्वीपणे प्रात्यक्षिक करणे हा होता. या मिशनमुळे अंतराळात दीर्घकालीन मोहिमांसाठी महत्त्वाचं तंत्रज्ञान विकसित करण्याचा मार्ग मोकळा झालाय. मानवी अंतराळ मोहिमा, उपग्रह दुरुस्ती, इंधन भरणे आणि भविष्यातील अंतराळ संशोधन मोहिमांसाठी हे तंत्रज्ञान आवश्यक ठरेल. यासोबतच पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकलद्वारे हे मिशन प्रक्षेपित करण्यात आलं असून या मिशनमध्ये दोन लहान उपग्रहांचा देखील वापर करण्यात आलाय. अंतराळात डॉकिंगसाठी आवश्यक असलेल्या अचूक नियंत्रण प्रणाली, प्रगत सॉफ्टवेअर आणि अत्याधुनिक हार्डवेअरचा यशस्वी वापर करण्यात आलाय. या तंत्रज्ञानाच्या मदतीने वैज्ञानिकांनी दोन्ही उपग्रहांना अंतराळात जोडण्याची आणि पुन्हा वेगळे करण्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे. इस्रोने या तंत्रज्ञानाचा स्वदेशी पद्धतीने विकास करून घेतल्यामुळे आता भारत परदेशी तंत्रज्ञानावर अवलंबून राहणार नाहीये. भारताच्या या कामगिरीमुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची विश्वासार्हता वाढली असून जागतिक अंतराळ अर्थव्यवस्थेत भारताचं योगदान अधिक प्रभावी होणार आहे. यासोबतच या मिशनमुळे मानवी अंतराळ मोहिमांसाठी नवी दिशा मिळणार आहे. भारताच्या महत्वाकांक्षी गगनयान मोहिमेला नवीन चालना मिळाली आहे. गगनयान सारख्या मानवी मोहिमांसाठी डॉकिंग तंत्रज्ञान अनिवार्य असल्यामुळे भारत लवकरच स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित मानवी मोहिमा राबवू शकतो. हे मिशन भारताच्या स्वदेशी संशोधन आणि विकास तंत्रज्ञानाची ताकद दाखवून देतं. या मिशनमुळे पुन्हा एकदा भारताने परदेशी तंत्रज्ञानाच्या तुलनेत कमी खर्चात तंत्रज्ञान विकसित करण्याची क्षमता सिद्ध केली आहे. इस्रोच्या या ऐतिहासिक कामगिरीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वैज्ञानिकांचं अभिनंदन केलंय. स्पॅडेक्स मिशनने भारताच्या अंतराळ तंत्रज्ञानाला नवीन दिशा दिली आहे. हे यश संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी आहे आणि भारताचे जागतिक स्तरावरील नेतृत्व अधिक बळकट करेल, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इस्रोच्या वैज्ञानिकांचं अभिनंदन केलंय. तर इस्रोच्या या यशाने भारतातील युवा वैज्ञानिकांना नव्या संधी निर्माण करून दिल्या आहेत. स्पॅडेक्स मिशनने भारताच्या अंतराळ क्षेत्राला एक नवा अध्याय दिला असून जागतिक पातळीवर भारतीय तंत्रज्ञानाची ओळख अधिक बळकट झाली आहे. या ऐतिहासिक यशामुळे देशासाठी हा अभिमानाचा क्षण ठरलाय.